दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे च जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वंदे रघुनंदनम. जय सियाराम मित्रांनो, मी प्रकाश मासाळ, Prakash Counsellor या आपल्या शैक्षणिक उपक्रम असणाऱ्या चॅनलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण सध्याला hanumanchalisa या संदर्भात थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. बरेचसे काही विषय आपण tulsidas आंनी सांगितलेले समजून घेतल्याचा प्रयत्न करतोय आपण. सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना. गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की जर या विश्वातलं जे काही सुख आपल्याला हवं असेल तर ते बजरंगबलींना शरण गेल्यामुळं मिळणार आहे. आणि जर बजरंगबली तुम्हीच जर माझे रक्षक असाल तर मला चिंता करण्याची काही काळजी नाही. या संदर्भात आपण गेल्यावर बघितलं होतं. तर साधारणपणे काय होतं की आपल्या भारतीय संस्कृतीनं दिलेली जी विचारधारा आहे, शिवो भूत्वा शिवम यजेत, रामो भूत्वा रामम यजेत, कृष्णो भूत्वा कृष्णम यजेत आणि hanuman भूत्वा hanuman यजेत. म्हणजे आपण ज्या गोष्टींचा विचार करतो त्या पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये त्या गोष्टी यायला लागतात. जर एक समर्थ ऊर्जा माझ्याबरोबर काम करते तर तशा पद्धतीनं आपलं वर्तन बनावं लागतं, आपला आत्मविश्वास वाढायला लागतो. मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर आपल्या ब्रेनमध्ये विचार प्रक्रिया आणि भावना प्रक्रिया ह्या चालत असतात. तर साधारणपणे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये, व्यक्तिमत्वामध्ये विचारांचा प्रभाव फक्त 20% आहे आणि 80% प्रभाव भावनांचा होत असतो. माणूस हा भावनाशील आहे, भावनाप्रधान आहे. तर या माणसाच्या भावना सकारात्मक बनायला हव्यात यासाठी आपल्या ऋषींनी, आपल्या महापुरुषांनी हे काम केलेलं आहे. बालवयामध्येच मुलांच्या मध्ये जर आपण हा संस्कार दिला, कृतज्ञता हा संस्कार जर त्यांच्यामध्ये दिला, माझ्या बरोबर एक सकारात्मक ऊर्जा काम करते आणि सुमती कुमती निवार सुमती के संगी, अशा पद्धतीनं ही सकारात्मक ऊर्जा जर चांगल्या गोष्टींच्या बरोबर असेल तर न कळत मुलांच्या मध्ये आपण सकारात्मक होण्यासाठी अंतःप्रेरणा त्यांना मिळेल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा विषय, वैचारिक प्रक्रियेच्या 80,000 पट किमान फास्ट तेज गतीनं भावना चालत असतात. भावनांचा मानवी जीवनामध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे. तर त्यामुळं तुलसीदासांनी दिलेला जो हा विचार आहे आपल्या मुलासाठी अत्यंत आवश्यक आहे. आपण तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुना. तर या दोह्यामध्ये संत tulsidas म्हणतायत की हे बजरंगबली, तुमचं जे तेज आहे ते तेज तुमचं तुम्ही सांभाळा. इकडे शोले चित्रपटामध्ये एक गब्बर सिंग डायलॉग बोलतोय की गब्बरच्या तडाख्यातून तुम्हाला एकच व्यक्ती वाचवू शकतो आणि तो स्वतः आहे गब्बर. अगदी त्याच पद्धतीनं हे बजरंगबली, तुमची स्वतःची जी ऊर्जा आहे, तुमचं जे तेज आहे ते तुमचं तुम्ही सांभाळू शकता, आमच्याकडे ती ताकद नाही, असं संत tulsidas येतं म्हणतायत. तीनों लोक हाकते कापे, तीनों लोकांमध्ये ज्याला आपण हे जे तीन लोक आहेत, पृथ्वी लोक आहे, पाताळ लोक आहे, स्वर्ग लोक आहे, या तिन्हींच्यावर बजरंगबली तुमचा प्रभाव आहे. आणि तीनों लोक हाकते कापे, जी दुष्ट शक्ती आहे हे बजरंगबली तुमच्या शक्तीला ते घाबरत आहे. तीनों लोक हाकते कापे, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुना. तर यामध्ये भूत पिशाच निकट नाही आवे, इथं तुलसीदासांनी हे जे काही भूतांचं पिशाच याविषयी जे बोललेले आहे तर खरोखर ते आहेत नाहीत हा विषय थोडासा आपण बाजूला ठेवूया. खरं बघायला गेले तर tulsidas इथं तो विचार मांडताय म्हणजे जशी सकारात्मक ऊर्जा आहे तशी नकारात्मक ऊर्जा असणारच आहे आणि आज आपण ती अनुभवतो आहे. त्याचबरोबर इलेक्ट्रिक सप्लायमध्ये आपण जर बघतोय करंट एक न्यूट्रल असते, एक निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह फेज असते, दोन वायरी असतात. त्या पद्धतीनं लाईफमध्ये या दोन्हीचा समन्वय असणारच आहे. त्याच्यातून जर मला मार्ग काढायचा असेल तर महावीर जब नाम सुनावे. आता भूत पिशाच म्हणजे एक प्रकारची भीती, चिंता, काळजी इतपत जरी आपण घेतलं तरी भरपूर आहे.
बजरंग बलींचं जर नाव घेतलं, महावीर जब नाम सुनावे. इथं संत tulsidas आंनी मुलांच्या मध्ये ऊर्जा निर्माण करण्यासाठी, प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये ऊर्जा निर्माण करण्यासाठी हा विचार दिलेला आहे. सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना, आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुना. तर या पद्धतीनं बजरंग बलीचा जर विचार माझ्या मनावर, माझ्या भावनांच्या पटलावर जर सुरू झाला तर माझ्या लाईफमध्ये विद्यावान गुणी अतिचातुर असणारे बजरंग बली, जे विद्यावान गुणी अतिचातुर आहेत, महावीर जे आहेत, जय hanuman ज्ञान गुण सागर आहेत, त्यांचा विचार आपण जेव्हा करायला लागू तेव्हा ह्या सगळ्या क्वालिटीज आपल्या आतमध्ये येणार आहेत. सुरुवातीला जे मी म्हणलं, रामो भूत्वा राम विजेत, कृष्णो भूत्वा कृष्ण विजेत. आपण ज्या गोष्टींचा विचार करतो त्याच गोष्टी आपल्या लाईफमध्ये येत असतात, येणारच आहेत. त्यामुळं एक सकारात्मक ऊर्जा आपण जर मुलांच्या मध्ये दिली तर नक्की याचा खूप चांगला फायदा होऊ शकतो. prakashcounsellor या चॅनलच्या माध्यमातून आपण याच विषयावर बोलण्याचा प्रयत्न करतोय. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण परत पुढच्या टॉपिकवर बोलूया. तोपर्यंत जय सियाराम, जय बजरंगबली, जय hanuman.